आतड्यामध्ये शंभर ट्रिलियनपेक्षा जास्त बॅक्टेरिया आहेत, त्याला आपण म्हणतो gut microbiome. याच्यातले काही बॅक्टेरिया जे आहेत ते आपल्या बॉडीसाठी हेल्पफुल असतात आणि प्रोटेक्टिव्ह असतात. तसेच काही बॅक्टेरिया जे आहे ते आपल्या आतड्याच्या कॅन्सरची रिस्क वाढवतात. तर हे जे gut microbiome आहे आणि आतड्याच्या कॅन्सर आहे याच्यामध्ये काय संबंध आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर चिराग भिरूड, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर हे gut microbiome म्हणजे आपल्या आतड्यामध्ये अनेक प्रकारचे बॅक्टेरिया, फंगाय आणि व्हायरस हे असतात आणि ह्याच्यातले जे काही बॅक्टेरियाज असतात हे आपल्या बॉडीसाठी प्रोटेक्टिव्ह असतात. तसेच काही जे बॅक्टेरिया आहेत ते आपल्या बॉडीसाठी हार्मफुल असतात. पण ह्या ज्या बॅक्टेरियाज आहेत ह्याच्यामध्ये एक बॅलन्स मेंटेन्ड असतो. हे जे मायक्रोबायोम आहे यांचं जे काम असतं की आपल्या जे आतड्यातलं जे फूड येतं याला डायजेशनमध्ये वगैरे हेल्प करण्यासाठी. पण जर ह्या मायक्रोबायोममध्ये जर बॅलन्स बिघडला, त्याला आपण म्हणतो डिसबायोसिस, तर आणि जर हार्मफुल बॅक्टेरिया जे आहेत त्याचं जर प्रमाण वाढलं तर आपल्या कॅन्सरची रिस्क वाढते. हे मायक्रोबायोम आणि कॅन्सर याचा कसा संबंध आहे? जर ह्या मायक्रोबायोममध्ये डिसबॅलन्स झालं, म्हणजेच जे हार्मफुल बॅक्टेरिया आहे त्याचं प्रपोर्शन जर वाढलं तर ते आतड्यामध्ये भरपूर प्रकारचं इन्फ्लेमेशन करतात, ज्याच्यामुळे डी एन ए जो आहे त्याला डॅमेज होतं आणि तसंच हे कॅन्सरला रिस्क होतं. एक प्रकारचा बॅक्टेरिया आहे ज्याचं नाव आहे फ्युझी बॅक्टेरिया. हा जो आहे हा आपल्या आतड्याच्या इम्युन सेल्सची जी ॲक्शन आहे ती कमी करतो आणि जी कॅन्सर आहे त्याची रिस्क वाढवतो. तसेच काही प्रकारचे बॅक्टेरिया स्ट्रेन्स आहेत ई कोलाय व्हायर बॅक्टेरियाचे जे कॅन्सरची रिस्क वाढवतात. हे जे बॅक्टेरिया आहेत हे रिस्क वाढवतात. तसेच काही बॅक्टेरियाज आहेत जे ब्युटिरेट म्हणून प्रोड्यूस करतात, जे आपल्या आतड्यासाठी प्रोटेक्टिव्ह असतं. तर हा आतड्याच्या कॅन्सर आणि मायक्रोबायोमच्या रिलेशनमध्ये जे होतं की हे जे बॅक्टेरिया आहे जसे फ्युझी बॅक्टेरियम किंवा इकोलाय यांचं प्रमाण जे आहे ते वाढून जातं आणि तसेच हे जे ब्युटिरेट प्रोड्युसिंग बॅक्टेरिया आहे जे आपल्या आतड्यासाठी प्रोटेक्टिव्ह आहे त्याचं प्रमाण कमी होऊन जातं. सो या मायक्रोबायोम आहे ह्याचा आपण बॅलन्स कसा मेंटेन करू शकतो? तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे आपलं जेवण. सो आपलं जेवण जे आहे त्याच्यामध्ये हेल्दी फायबर्स असणे गरजेचे आहे. तसेच फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स हे यूज करणं नेसेसरी आहे. दुसरं, आपण जे रेड मीट खातो त्याचं जे यूज आहे ते आपण कमी करणं गरजेचे आहे. तिसरं, आपल्या जेवणामध्ये प्रीबायोटिक्स म्हणजे ओनियन किंवा बनाना जे हेल्प करतात ह्या मायक्रोबायोमचा बॅलन्स मेंटेन करायला, ते आपण यूज करू शकतो. चौथं, जे प्रोबायोटिक्स असतात जसं दही, जे आपल्या बॅक्टेरिया आणि प्रोबायोटिक्स आहेत जे आपल्या मायक्रोबायोमला हेल्प करतं बॅलन्स मेंटेन करण्यासाठी, ते आपण यूज करायला पाहिजे. स्मोकिंग आणि अल्कोहोल या गोष्टी आपण अवॉइड करणे गरजेचे आहे. तसंच काही स्टडीजमध्ये असं समजले आहे की आपण जो कॉफी घेतो त्याचा जर मॉडरेट इंटेक घेतला तर हा आपल्या मायक्रोबायोम जे आहेत याला बॅलन्स मेंटेन करण्यात हेल्प करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये रेग्युलर एक्सरसाइज करणे आणि आपलं ओबेसी लठ्ठपणा जो आहे त्याला टाळणे, असं ह्या गोष्टी, स्ट्रेस कमी घेणे, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज करू शकतो. तसेच जे प्रोसेस्ड फूड आहे किंवा शुगर आहे याचा इंटेक आपल्या जेवणामध्ये आपण कमी करणे गरजेचे आहे. तर ही आपल्याला लिंक होती gut microbiome आणि आतड्याच्या कॅन्सरबद्दल. जर तुम्हाला याच्याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. Thank you.